बीड लोकसभेचे महाविकास आघाडीचे उमेदवार बजरंग बप्पा सोनवणे यांच्या प्रचारार्थ आष्टीत राष्ट्रवादी congress पार्टी शरद पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील आणि अमोल कोल्हे यांची सभा संपन्न झाली आहे. यावेळी बोलताना जयंत पाटील म्हणाले, बीड लोकसभेची निवडणूक जनतेनंच हाती घेतल्याने बजरंग बप्पा हे विजयी होतील यात मला शंका वाटत नाहीये. नरेंद्र modi यांनी सर्वसामान्य जनतेचा खिसा कापलाय. शेती खतामध्ये वेळोवेळी वाढ होत असल्याने शेतकऱ्यांमध्ये प्रचंड नाराजी आहे. महागाई, बेरोजगारी याला सरकार कुठल्याच प्रकारचं उत्तर देत नाहीये. या सरकारला धडा शिकवण्यासाठी आणि बीड लोकसभेचे प्रश्न सोडवण्यासाठी बजरंग बप्पा सोनवणे यांना विजयी करा असं आवाहन त्यांनी या सभेत केलं. तर डॉक्टर अमोल कोल्हे बोलताना म्हणाले, इलेक्ट्रॉल बॉन्डच्या माध्यमातून ऑनलाईन गेमिंग कंपनीने पाचशे कोटी भाजपला दिले, त्यामुळेच टीम बनवा रमी खेळा या प्रकाराकडे तरुणांचं लक्ष वेधून तरुणांना बर्बाद करण्याचं षडयंत्र भाजप करत आहे असं ते म्हणाले. तर याप्रसंगी मेहबूब शेख, आमदार संदीप क्षीरसागर, साहेबराव दरेकर यांच्यासह पदाधिकारी, कार्यकर्ते आणि मतदार उपस्थित होते.
त्यांच्याकडे दोनशे आमदार आहेत, त्यांच्याकडे अफाट पैसा आहे, त्यांच्याकडे राज्यातली सत्ता आहे, त्यांच्याकडे केंद्रातली सत्ता आहे. आणि असं असल्यावर कसं होणार? आणि तो दिवार सिनेमातला डायलॉग आठवतो, आठवतो का दिवार सिनेमा? मेरे पास गाडी है, बंगला है, तुम्हारे पास क्या है? हाय, आठवतो ना? हा तसाच प्रश्न विचारला जातो बजरंग बाप्पाला. आमच्याकडे एक मुख्यमंत्री, दोन उपमुख्यमंत्री, दोनशे आमदार, केंद्रातली सत्ता, राज्यातली सत्ता आहे. बजरंग बाप्पा तुमच्याकडे काय आहे ना? बजरंग बाप्पाचं उत्तर आहे, माझ्याकडे बीड लोकसभा मतदारसंघातली ही सर्वसामान्य जनता आहे. आता उद्या सभा झालीच तर आश्चर्य वाटलं मला खरं तर दहा वर्षानंतर देशाच्या पंतप्रधानांना ठिकठिकाणी धार्मिक तेढ वाढवणारी भाषणं करावी लागली. कधी आरोप केला जातो जातीपातीच्या समीकरणांचा, जातीपातीच्या राजकारणाचा सुद्धा आरोप करायला लागले. एक साधा प्रश्न विचारतो, उद्याची जेव्हा सभेमध्ये जर धार्मिक कुठलं विधान ऐकलं तर एक साधा प्रश्न विचारा भावांनो. एक हिंदू मित्र होता, एक मुसलमान मित्र होता, दोघं रस्त्याने चालले होते. रस्त्याच्या एका बाजूला मंदिर होती, एका बाजूला मस्जिद होती. हिंदू मित्र कुठं जाईल? मंदिरात. मुस्लिम मित्र कुठं जाईल? मस्जिदमध्ये. बरोबर? दोघांचं काय चुकलं? दुसऱ्या दिवशी परत दोघं निघाली, दोघं निघाली. दुपारची वेळ होती, रटरट ऊन तापलेलं होतं, पोटात कावळे कोकलत होते, सपाटून भूक लागली होती. हिंदू मित्र मुस्लिम मित्र रस्त्याने चालले होते. रस्त्याच्या एका बाजूला मंदिर होतं, दुसऱ्या बाजूला मस्जिद होतं, समोर जेवणाचं हॉटेल होतं. दोघं आधी कुठं जातील?
जातील का नाही? मग भावांनो, उद्या जेव्हा कोणी तुम्हाला धर्माच्या नावाने काहीतरी डोस पाजायला येईल तेव्हा सांगा, पोटातल्या आगीला आणि ती आग विझवण्यासाठी मिळणाऱ्या भाकरीला जात माहीत नसते, त्याला धर्म माहीत नसतो. आधी रोजगाराचं बोला, नंतर आमच्या डोक्यात हे कुठलं तरी विष पेरा. मग तुमच्याकडे आज इकडे येऊन बसायलेत, उद्या आमच्याकडे आज तिकडं शिरूरमध्ये, म्हणजे शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस सभा घ्यायलेत. आता नेमकं देवेंद्रजींना प्रश्नच पडला असेल कंच्या उमेदवाराचा प्रचार करायचा आहे, कारण आमच्याकडे तर आम्हाला आव्हान दिलं होतं लोकसभेच्या पदाचा वापर स्वतःच्या कंपनीच्या फायद्याशी फायद्यासाठी पंधरा वर्ष करणारा जो व्यापारी होता त्यालाच आता उमेदवार म्हणून एक दोन तीन चार पक्षात उड्या मारून शेवटी त्याला तिकीट द्यायले. आणि ते तिकीट दिल्यानंतर आता माननीय देवेंद्रजी येणार शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये. इथूनच प्रश्न विचारतो की माननीय देवेंद्रजी फडणवीस, आपण नेमका प्रचार कोणाचा करायला येत आहात? ज्या माणसानं लोकसभेची मतं मिळाल्यानंतर स्वतःच्या कंपनीचं उखळ पांढरं होण्यासाठी प्रश्न विचारले त्याच्या प्रचाराला येत आहेत. पण तीच परिस्थिती
नाहीये, तुम्ही सगळे आहात, समोरचे सगळे आहेत. जनता काय चमत्कार करू शकते हे तुम्हाला चार जूनला मतं मोजल्यावर कळेल. दहा पैकी दहा मी म्हणतोय, पण दहा पैकी सात ते आठ खासदार हे पवार साहेबांचे दिल्लीला पाठवण्याचं काम maharashtra करेल. शिवसेनेचे खासदार मोठ्या प्रमाणात जातील, काँग्रेसचेही खासदार दिल्लीला मोठ्या प्रमाणात जातील. माझा अंदाज आहे की अठ्ठेचाळीस पैकी बत्तीस ते पस्तीस खासदार हे महाविकास आघाडीचे निवडून गेल्याशिवाय राहणार नाही. आपल्या सगळ्यांना किती त्रास या दहा वर्षात झालेला आहे हे तुम्हा सगळ्यांना माहिती आहे. पण हा त्रास होत असताना आपली लूट किती झाली, आपल्या खिशातनं काढले किती आणि किती लोकांनी आपल्या दिल्ली सरकारने आणि maharashtra सरकारने आपल्याकडून पैसे मिळवले, हे सगळं जर बघितलं तर आपल्या खिशात सहा हजार रुपये केंद्राचे, सहा हजार रुपये राज्याचे आले. पण दिल्लीने प्रत्येकाच्या खिशातनं दीड दोन लाख रुपये दरवर्षी काढायचा सपाटा काढला. तुम्ही म्हणाले कसं काय, पन्नास हजार रुपये जर तुम्हाला घर चालवायला लागत असतील तर नऊ हजार रुपये जीएसटीला आपण भरतो दर महिन्याला. लाख सव्वा लाख रुपये तर जीएसटीलाच आपण भरतो. चपलेपासून कपड्यापासून तुम्ही
प्रतिनिधी Mangesh Kumar Pawar, news today twenty four, Ashti, Beed.